नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप महाविद्यालयात जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी आदिवासी लोकसंस्कृतीचे दर्शन घडविले. संस्थेच्या संचालिका सौ स्मिता गोडविंदे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. अध्यक्ष श्री रवींद्र गोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, प्रशांत गोडविंदे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांच्या मार्गदर्शनातून संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हनुमंत मेंगाळे यांनी केले. प्राचार्य हरेंद्र सोष्टे सरांनी विद्यार्थ्यांना आदिवासी लोकजीवनाविषयी मार्गदर्शन केले. प्राध्यापक महेश थोरात यांच्या नृत्य दिग्दर्शनातून साकारलेले पारंपरिक आदिवासी वेशभूषेत विद्यार्थ्यांनी सादर केलेले टाकळा नृत्य कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. यावेळी प्राध्यापिका जया देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले, तर प्राध्यापक मोहन गारे यांनी गीत आणि कविता सादर केली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.